आज आपण कन्या राशीमधील नक्षत्रांचा विचार करणार आहोत. कन्या राशीमध्ये उत्तरा फाल्गुनी, हस्त, चित्रा या नक्षत्रांचा अभ्यास आज आपण करणार आहोत. नमस्कार, आदिशक्ती गुरुकुलमध्ये मी ज्योतिषाचार्य चारुशीला कांबळे आपले स्वागत करत आहे. एका राशीमध्ये 2.25 नक्षत्र असतात, त्यामुळे एकच नक्षत्र दोन वेगवेगळ्या राशींमध्ये सुद्धा दिसते. त्यामुळे उत्तरा फाल्गुनी हे नक्षत्र सिंह राशीमध्ये सुद्धा आहे आणि हेच नक्षत्र कन्या राशीमध्ये सुद्धा आहे. सिंह राशीमध्ये उत्तरा फाल्गुनी नक्षत्राचा प्रथम चरण येतो आणि उत्तरा फाल्गुनी नक्षत्राचा कन्या राशीमध्ये दुसरा, तिसरा आणि चौथा चरण येतो. कन्या राशीमध्ये 0 अंशापासून 10 अंशापर्यंतचा विभाग हा उत्तरा फाल्गुनी नक्षत्राचा असतो. हे मनुष्यगणी नक्षत्र आहे. या नक्षत्राचा स्वामी रवी आहे. त्यानंतर येणारे नक्षत्र म्हणजे हस्त नक्षत्र. हे नक्षत्र 13वे नक्षत्र असून कन्या राशीमध्ये 10 अंश ते 23 अंश 20 कलांपर्यंत हे देवगणाचे नक्षत्र आहे. या नक्षत्राचा स्वामी चंद्र आहे. त्याचप्रमाणे चित्रा नक्षत्र. चित्रा नक्षत्र म्हणजे क्रांती वृत्तावरील 14वे नक्षत्र. कन्या राशीमध्ये 23 अंश 20 कलांपासून तुळ राशीमध्ये 6 अंश 40 कलांपर्यंत हे नक्षत्र आहे. या नक्षत्राचे पहिले 2 चरण कन्या राशीमध्ये येतात आणि पुढील तिसरे आणि चौथे चरण हे तुळ राशीमध्ये येते. हे नक्षत्र राक्षस गणाचे असून नक्षत्र स्वामी मंगळ आहे. प्रत्येक नक्षत्र हे आपल्या स्वामीनुसार आणि आपल्या राशीनुसार फळ देत असते. त्यामुळे उत्तरा फाल्गुनी नक्षत्राच्या बाबतीत मात्र त्यांचा स्वभाव हा सिंह राशीमध्ये वेगळा असतो आणि कन्या राशीमध्ये वेगळा असतो. कन्या राशीतील उत्तरा फाल्गुनी नक्षत्र असेल तर या व्यक्ती अत्यंत बुद्धिमान, उत्तम स्मरणशक्ती असलेला, भाषा साहित्य या विषयाची आणि लेखनाची आवड असलेल्या, व्यवसायाची आवड असलेल्या अशा या व्यक्ती असतात. परंतु या व्यक्तींना आयुष्याच्या पूर्वार्धामध्ये त्यांना यश कमी मिळते आणि उत्तरार्धामध्ये मात्र चांगले यश मिळते असा माझा अनुभव आहे. हस्त नक्षत्राचा माहिती जर का आपण घ्यायची म्हटलं तर हस्त नक्षत्राचा स्वामी चंद्र आहे. त्याचप्रमाणे कन्या राशीचा स्वामी बुध असल्यामुळे या व्यक्ती अत्यंत हुशार, कलाकुशल, व्यापारी वृत्तीच्या, व्यवहारी, कष्टाळू, स्वकर्तृत्वानं पुढे येणाऱ्या अशा या असतात. परंतु या व्यक्ती काही प्रमाणात अहंकारी वृत्तीच्या असल्यामुळे त्या कुणाचीही पर्वा न करता पुढे जात राहतात.
यांना ज्योतिषशास्त्र, अध्यात्म याचीही आवड असते. त्याचप्रमाणे पशुपक्षी, झाडे, निसर्ग, सौंदर्य याची आवड या व्यक्तींना असते. या व्यक्तींच्या उच्च शिक्षणात अडथळे येतात. त्यांना त्यांचं वय 15 ते 35 या वयापर्यंत खूप अडचणी येतात, परंतु 35 नंतर मात्र त्यांच्या अडचणी कमी होतात. त्यांचा भाग्योदय हा वय वर्ष 35 नंतर होतो. चित्रा नक्षत्राचा स्वामी मंगळ असल्यामुळे या व्यक्ती अत्यंत स्पष्टवादी, आनंदी, हसतमुख, उद्योगी, प्रामाणिक, कलाकौशल्याची आवड असलेल्या, धडपड्या स्वभावाच्या, कुटुंबवत्सल, संसारी, उतावळ्या स्वभावाच्या, खर्चिक, छानछवकी करणाऱ्या, फलाफुलांची आवड असलेल्या, संभाषण चतुर असा यांचा स्वभाव असतो. कन्या राशीमध्ये ही तीनही जी नक्षत्र येतात त्यामध्ये साधारणपणे या लोकांना पोट, पित्ताशय, स्वादुपिंड, त्वचाविकार, अंगाला खाज येणे, कावीळ, नेत्रविकार, पाय दुखणे, लघवीचा त्रास, स्त्रिया असतील तर पाळीचा त्रास अशा प्रकारचा त्रास या व्यक्तींना होत असतो. त्यामध्ये उद्योग व्यवसायाचा जर का विचार केला तर उत्तरा फाल्गुनी नक्षत्राच्या व्यक्ती ज्योतिषी, खगोलशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या, दूरसंचार विभागामध्ये असलेल्या किंवा पर्यटन विभाग, जनसंपर्क अधिकारी, लेखक, प्रकाशक, संपादक होऊ शकतात. त्याचप्रमाणे हस्त नक्षत्रामधील व्यक्ती कपडे, टेक्स्टाईल, अभियांत्रिकी सेंटर, स्टेशनरी, तत्सम वस्तूचे विक्रेते, कलाकार, चित्रकार, पशुपालन करणारे, डॉक्टर, वकील, बँकांमध्ये काम करणारे किंवा मग फिरते एजंट अशा प्रकारचे काम या व्यक्ती करतात. त्याचप्रमाणे चित्रा नक्षत्राच्या व्यक्तींचे व्यवसाय किंवा नोकरी ही आयकर विभाग, कर वसुली विभाग, त्याचप्रमाणे वायरमन, लेखक, कवी, साहित्यिक, प्रिंटिंग प्रेस, शल्यचिकित्सक, तांब्या पितळ्याच्या भांड्यांचे कारागीर किंवा व्यापारी अशा प्रकारचे व्यवसाय या व्यक्ती करतात. ही कन्या रास असल्यामुळे बहुत करून या लोकांना व्यवसाय करायला आवडतो, परंतु तरीसुद्धा संपूर्ण पत्रिका पाहून त्यानंतरच व्यवसाय करायचा की नोकरी याबद्दल प्रत्येकाने निर्णय घेतला पाहिजे. सध्या जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल आणि यामध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता मी या ठिकाणी थांबते सध्या. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. स्वामी समर्थ.